नमस्कार, मी Doctor Shahaji Chandanshive, Maharashtra police times राज्य प्रतिनिधी. आज या ठिकाणी परांडा बार्शी रोडवरती असलेल्या खासापुरी या गावामध्ये त्याच्या लगतच असणारा जो पूल आहे, या पुलाच्या पाण्याची पातळी या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की कोणीही या ठिकाणी या रोडला येऊ नये. या ठिकाणी पी एस I खरा साहेब या ठिकाणी आहेत, क्षीरसागर साहेब आहेत, त्या ठिकाणी सर्व प्रशासनाचे पोलीस प्रशासन अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. कोणीही आपला स्वतःचा जीव धोक्यात घालू नये, कारण पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की मुख्य जो पूल आहे तो मुख्य पूल वाहत चाललेला आहे. त्याचबरोबर त्या पुलाबरोबर हा जो रोड आहे आपण पाहत असाल बघा, या रोडच्या वरी जो कमरेच्या वर पाणी या ठिकाणी वाहत आहे. तेव्हा आपण या गोष्टीची गांभीर्य घेऊन आजचा जो आपला जो नियोजित कार्यक्रम असेल तो कार्यक्रम रद्द करण्यात यावा. या रोडने जाण्याचा प्रयत्न कोणीही करू नये, कारण जीव धोक्यात घालून स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करू नये. पोलीस प्रशासनानं पूर्ण आपली टीम या ठिकाणी या ठिकाणी उभी केलेली आहे, जेणेकरून कुणालाही या ठिकाणी इजा होऊ नये. आपण पाहत असाल सर्व कर्मचारी या पोलीस स्टेशनचे या ठिकाणी उपस्थित आहेत. महा पोलीस स्टेशनचे पी एस I खरा साहेब आहेत आणि त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. तेव्हा जीवापेक्षा कोणतीही गोष्ट महत्त्वाची नाही, या गोष्टीचं गांभीर्य घेऊन आपण कोणीही या रोडनं जाण्याचा प्रयत्न करू नये. तसं पाहिलं तर आपण पाहत असाल की पूर्ण या सोनगिरीच्या गावाच्या शेजारी पूर्ण प्रशासनानं त्यांना बंदी घातलेली आहे. कुणीही या ठिकाणी रिस्क घेऊ नये, कारण आपल्या माहिती आहे की निसर्गाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. तेव्हा आपण अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्या जीवापेक्षा कोणती गोष्ट मोठी नाही, तर या गोष्टी गांभीर्य घेऊन आपण या रोडनं जाण्याचा प्रयत्न करू नये. आजची गोष्ट आपण उद्यावर घेऊ शकतो. तेव्हा आपण बा पाहू शकता त्या बाजूला कमीत कमी आपल्या छातीत पाणी वाढलेलं आहे रोडवर. तेव्हा कुणीही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नये. आपण पाहत असाल या ठिकाणी आपल्या पोलीस ठाण्याचे पी एस I खरा साहेब आहेत, क्षीरसागर साहेब आहेत, सय्यद साहेब आहेत, सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्यांचे संपूर्ण प्रशासन या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे. तेव्हा मी सर्वांना विनंती करेन की आपण या गोष्टीचं गांभीर्याने दखल घ्यावी आणि कुणीही या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद. आपण याचा सतर्क राहा. मी डॉक्टर शहाजी चंदनशिवे, महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी, महाराष्ट्र पोलीस टाइम्स.